हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा.
मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आम्ही तुम्हाला विक्रमगड तालुक्यातील आध्यात्मिक वारसा लाभलेले शिव गोरक्षनाथ कावळे मठ शिवमंदिराची माहिती देणार आहोत. विक्रमगड तालुक्यातील कावळे मठ हे धार्मिक स्थळ विक्रमगड शहराच्या दक्षिण दिशेला पंधरा किलोमीटर अंतरावर सुंदर निसर्गरम्य परिसरात व प्रसन्न वातावरणात पिंजाळ नदीच्या तीरावर वसलेले आहे. पिंजाळ नदीच्या खडकावर स्वयंभू शिवलिंग होते. तसेच या धार्मिक स्थळाला पौराणिक वारसा लाभलेला आहे. या ठिकाणी छोटेसे मंदिर होते. या तीर्थक्षेत्राची स्थापना महंत योगी सद्गुरू श्री बालकनाथजी गुरु किसननाथजी यांच्या प्रेरणेने सन एकोणीसशे एकोणनव्वद साली येथील पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार केला. यावेळी उत्खननात मिळालेल्या पुरातन काळातील मूर्तीची प्रतिष्ठापना पिंपळाच्या झाडाखाली करण्यात आली. या धार्मिक स्थळाच्या परिसरातील बहुतांशी लोकवस्ती आदिवासी बहुल आहे. त्यामुळे अंधश्रद्धा व व्यसनाधीनता ही पावला पावलावर होती. जशी पुरातन काळातील आख्यायिका आहे, सद्गुरूंच्या संगतीने वाल्म्या कोळीचा वाल्मिकी झाला, त्याप्रमाणेच महंत योगी सद्गुरू बालकनाथजी आचार विचाराने प्रेरित झालेल्या भाविकांनी अंधश्रद्धा निर्मूलन व व्यसनमुक्त झाले. महंत योगी सद्गुरू श्री बालकनाथजी यांच्या प्रेरणेने व मार्गदर्शनाखाली भाविकांना सुख, शांती व समृद्धीचा लाभ होण्यासाठी आजपर्यंत या तीर्थक्षेत्रामध्ये विविध महायज्ञाचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. आजपर्यंत या ठिकाणी शिवशक्ती महायज्ञ, दत्तयाग महायज्ञ, लक्ष्मीयाग महायज्ञ, श्री विष्णू महायज्ञ, शिव गोरक्षनाथ महायज्ञ, लघुरुद्र महायज्ञ व यावर्षी नवचंडी महायज्ञ यांचे आयोजन करण्यात आले होते. हा महायज्ञाचा कार्यक्रम तीन दिवसांचा असतो. या तीन दिवसांच्या कार्यक्रमादरम्यान दररोज होम हवन, प्रवचन, कीर्तन, जागर व भजनाचे आयोजन करण्यात येते. या महायज्ञास नाशिक, त्र्यंबकेश्वरसह उत्तर प्रदेश व मध्य प्रदेशातून आलेले साधुसंत उपस्थित असतात. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर स्वागताची भव्य कमान उभारण्यात आली आहे.
महाशिवरात्रीनिमित्त कावळे मठाचे गुरुवर्य बालकनाथजी बाबांच्या दर्शनासाठी भक्त मोठी गर्दी करीत असतात. महाशिवरात्रीला येथे गेल्या पन्नास वर्षापासून भव्य स्वरूपात यात्रा भरते. महाशिवरात्रीला तालुक्यातील शिवमंदिरांना यात्रेचे स्वरूप येत आहे. या दिवशी मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्यामध्ये पहाटेच्या महापूजेनंतर भजन, कीर्तन व अभिषेक होतो. त्यावेळी मंदिर भक्तांना दर्शनासाठी खुले करण्यात येते. या यात्रेसाठी महाराष्ट्रातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. तसेच शिवलीलामृत पठण, पारायण आदी कार्यक्रम देखील होतात. आपणही या देवस्थानाचे दर्शन घेऊन अनुभूती घ्यावी. विविध प्रसिद्ध स्थळांची माहिती ऐकण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ नियमित आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेलचे आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
दरवर्षी आता इथे ही महाशिवरात्र आहे, प्रत्येक महिन्याची शिवरात्र होते.
त्या यज्ञ केलेले
त्याच्यानंतर मग डिसेंबर महिन्यामध्ये आपला यज्ञ होतो.
शिवगोरक्षनाथ यज्ञ,
हां, डिसेंबरमध्ये यज्ञ होतो, गोकुळाष्टमी होते, हनुमान जयंती होते, नवरात्र होतात.
श्री विष्णुमाया यज्ञ,
असे वार्षिक कार्यक्रम हे चालूच असतात छोटे मोठे.
लक्ष्मी ॲग्रो
एक बौद्ध पौर्णिमा म्हणून ती इथं सा गोरक्षनाथ प्रगट दिन म्हणून साजरा होतो.
दत्त याग
आणि इथं बरेच लांबून लांबून लोकं येतात.
आणि शिवशक्ती महायज्ञ.
मावळ तालुका, पुणे म्हणजे मावळ तालुका, खेड तालुका, इकडे मुंबई आहे, इकडे नाशिक आहे, लांबून लांबून लोकं येतात. मग इथं भजन कीर्तन वगैरे सगळे लोकं येऊन करतात आणि निस्वार्थ. आणि देवाला पण ते देवा निस्वार्थ सेवा ती आवडे देवा. निस्वार्थ भावनेने येतात. कीर्तनकार पण येतात, आम्ही कोणाला पाकिट देत नाही, आम्ही कोणाला वाजवणार वगैरे असतात त्याला कधी पाकिट नाही, कारण आम्हीच भीक मागत होतो तर आम्ही दुसऱ्याला काय देणार. जी ज्याला येते सेवा ती त्यांनी इथे येऊन करायची. या परिसरातून अशी आमची सूचना आहे का जी ज्याला येते सेवा ती त्यांनी करा. आता लोकं इथं कार्यक्रम असला की येतात, सगळे काही सेवा करतात, प्रत्येकाला सेवा वाटप असते आणि त्या त्या पद्धतीने लोकं सेवा करतात. भंडारा वगैरे असला तर स्वयंपाक बनवणारे येतात, त्यांचं ते काम करतात, वाढणारे वाढतात, हां, झाडू मारणारे मारतात, भांडे घासणारे घासतात. असं इथं हे ज्या प्रत्येकाला सेवा वाटप आहे या परिसरातून आणि ते स्वयंसेवक येऊन आणि आता करतात. आमचे तीनशे लोक आहेत सेवक लोक, तीनशे लोक हे सगळं कार्यक्रम करतात येऊन. आम्हाला काही पाहायला लागत नाही, आमचे स्वयंसेवकच येऊन सगळं काही करतात. आणि मिटिंग आमची काय अशी प्रत्येक वर्षाला किंवा काही महिन्याला अशी मिटिंग पण आमची होत नाही. आज जवळजवळ वीस वर्षापूर्वी आम्ही हे मिटिंग भरून सगळ्याला समजावून सांगितलं, जी ज्याला येते सेवा ती त्यांनी इथे येऊन करायची. तर त्यापर्यंत आजपर्यंत हे लोकं येऊन करतात ह्या परिसरातून. भाव आहे इथं घेणा देणं काही नाही.
पण संतांचं वाक्य आहे, निस्वार्थ सेवा ते आवडे देवा. ते देवाला आवडतं तेच लोक इथे येऊन करतात.
हां, बरं, हे तीर्थस्थान फार जुना पुरातन असून इथे महाशिवरात्रीनिमित्त भरपूर मोठी यात्रा भरते. हजारो म्हणजे सध्या तरी पन्नास तीस चाळीस हजार भाविक इथं दर्शनासाठी येतात आणि मोठ्या प्रमाणात यात्रा इथे भरते आणि भरपूर लोक दर्शनाचा लाभ घेतात. हां, इथे थोडंसं हे मंदिर आहे, तिथे काही पुरातन वस्तू वगैरे आम्ही उत्खननात सापडलेल्या आहेत आणि इथे तरी चाळीस वर्ष तरी झालेत ह्या स्थानाला, म्हणजे इथे आता आम्ही हे म्हणजे बाबा येऊन इथे
हे जे पिंड जी आहे स्वयंभू, ही केव्हाची आहे,
त्याच्यामुळे हां हां इथली जी नदी पात्रामधली जी पिंड आहे स्वयंभू आहे.
ती केव्हाची आहे ते नाही सांगू शकत.
हां हां त्याचं काही आम्हाला पण एवढं सांगता नाही येणार, कारण ही त्याच्यामध्ये खडकामध्ये तयार आहे, त्याच्यानंतर त्याचा हां त्याचा जीर्णोद्धार वगैरे करण्यात आला आहे.
स्वयंभू तयार झालेले आहे. ह्या कावळे शिवगोरक्षनाथ मठ दुर्गादेवी मंदिर ह्याविषयी माहिती सांगायची झाली तर
शिंदे शिंदे गावी.
जवळजवळ आमचे बालकनाथजी महाराज हे मी बरेच वर्ष त्यांच्या म्हणजे मला आठवतं तेव्हापासून तरी मी त्यांच्या सानिध्यात आहे आणि आज जो मी काय आहे हा ह्या नाथजी महाराजांच्या कृपेनेच आहे. आणि त्यांनी ह्या परिसरामध्ये त्यांच्या आल्यामुळं पूर्वी अशी बिकट परिस्थिती होती आमच्या ह्या परिसरात, ह्या आदिवासी भागामध्ये तर लोक व्यसनाधीन होते. पण जिथून हे बालकनाथजी बाबा आले तेव्हापासून बऱ्याचशा ह्या परिसरात आमच्या कायापलट झाला, व्यसनमुक्त झाले लोक आणि चांगलं जीवन जगायला लागले. आणि त्याच्यामुळं आज आमच्या ह्या एरियाची प्रगती आहे. बरेचसे लोक चांगले शैक्षणिक झाले, शेतीमध्ये कामधंद्याच्या बाबतीत व्यसनमुक्त होऊन ना चांगल्या कामाला लागले. हे शेवटी आमच्या गुरु महाराजांच्या कृपेने सगळं ह्या परिसराचा पूर्वीचा दहा वर्षा वीस वर्षापूर्वीचा जो परिसर होता आणि आत्ता हा जो बदल झालेला आहे हे गुरु महाराजांच्या बालकनाथ बाबा हा हे कर्मयोगी आहेत आमचे, निष्काम कर्मयोगी. ओके, तर ह्या मठाची जी नाथ संप्रदायाची परंपरा आहे ही आपल्या शहापूरमधल्या चरवली मठापासून सुरुवात झालेली आहे. पहिले पीर योगी पीर किशननाथजी आहे, दुसरे योगी वैतरणीनाथजी, तिसरे योगी सोमनाथजी, चौथे योगी आनंदनाथजी, पाचवे योगी शीलनाथजी आणि सहावे योगी किशननाथजी आणि आठवे योगी बालकनाथजी. ही या मठाची परंपरा आहे. म्हणजे ह्या परंपरेनुसार नाथ संप्रदाय आजपर्यंत इथं चालत आलेला आहे. ही या मठाची परंपरा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वराय शिव रामेश्वराय, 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 हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, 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 हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, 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 हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः.
मशाल न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.